Swift आहे, दोन हजार अठराची गाडी आहे, डिझेल मध्ये, ऑटोमॅटिक मध्ये. ही गाडी आपल्याला द्यायची सात लाख पंचवीस हजार रुपये. एक लाख पंचवीस हजार मध्ये होंडा सिटी, एक लाख पंचवीस हजार मध्ये होंडा सिटी घेऊन जावा साठ हजार मध्ये. दिली बघा साठ हजार रुपयाला झेन मारुतीची एलपीजी मध्ये. एक लाख पस्तीस हजार मध्ये डिझेल गाडी, एक लाख पस्तीस हजार मध्ये सीएनजी पेट्रोल गाडी. बरोबर ना? एक लाख पंचवीस हजार मध्ये डिझेल गाडी, एक लाख पस्तीस हजार मध्ये सीएनजी गाडी घेऊन जा की राव शेड Verna चार साडेचार लाख मध्ये सीएनजी मध्ये घेऊन जावा की शेड ब्ल्यू बीच घेऊन जावा की शेड ब्लॅक ब्युटी कलर मध्ये I ten. मित्रांनो, तुम्ही या, भरपूर गाड्या माझ्याकडे, तुम्ही गाड्या घ्यायला येत राहा, मी गाड्या तुम्हाला देत राहतो. एक लाख पंचवीस मध्ये डिझेल गाडी, एक लाख पस्तीस हजार मध्ये सीएनजी गाडी घेऊन जा की राव शेड Verna चार साडेचार लाख मध्ये सीएनजी मध्ये घेऊन जावा की शेड ब्ल्यू बीस्ट घेऊन जावा की शेड ब्लॅक ब्युटी कलर मध्ये I ten. मित्रांनो, तुम्ही या, भरपूर गाड्या माझ्याकडे, तुम्ही गाड्या घ्यायला येत राहा, मी गाड्या तुम्हाला देत राहतो.
तर नमस्कार मित्रांनो, मी प्रितेश, Pritesh cars on spot मध्ये तुमचं परत एकदा स्वागत करतो. मित्रांनो, इयर एंडिंग सेल चालू आहे आणि धमाकेदार तुमच्यासाठी एक गाड्या घेऊन आलोय. कुठं आलोय तर मित्रांनो, श्री cars मध्ये आलोय, चिंचवडमध्ये, पिंपरी चिंचवडमध्ये. आणि मित्रांनो, एक एक नाव आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला एम एच बारा, एम एच चौदा गाड्या बघायला भेटतात, तुमच्या आवडीच्या गाड्या आवडीच्या नंबरमध्ये. आणि मित्रांनो, आता आज एक अशी गाडी घेऊन आलोय जी तुम्हाला टू व्हीलरच्या रेटपेक्षा पण कमी रेटमध्ये चार चाकी गाडी तुम्ही घेऊन जाल. तर जास्त वेळ न करता जे श्री cars चे ओनर आहेत, डायरेक्टर कृष्णा देवकर साहेब, त्यांना आपण भेटणार नाही. तर चला मित्रांनो, चांगल्या ब्रँड न्यू सारख्या Swift सारखी चांगली ब्रँड न्यू गाडी, टॉप मॉडेलवाली गाडी कृष्णा सर घेऊन आलेत. आणि जास्त वेळ न करता कृष्णा सर समोरच आपल्या शोरूम मध्ये उभे आहेत आपलं स्वागत करण्यासाठी. तर नमस्कार सर.
सर्वांचं श्रीकारमध्ये स्वागत आहे.
तर सर, आता इयर एंडिंग सेल चालू आहे, तर वर्ष समाप्तीला येते आणि नवीन वर्ष येत. तर सर, अजून एक आपल्या आता श्री cars मध्ये आले, तर आता नवीन सबस्क्रायबर जॉईन होतात, त्यांच्यासाठी एक प्रश्न असतो की आम्हाला लोन मिळेल काय? आम्ही बघतोय, अगर समजा नागपूरवरनं आम्हाला पाहिजे श्री कार मधून गाडी, तर लोन मिळेल का?
आपण लोन हे ऑल महाराष्ट्रात देतो आणि दोन हजार दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, दोन हजार दहा पासन आपण प्रत्येक गाडीवर लोन करून देतो.
बरोबर. बरोबर.
हा, ऑल महाराष्ट्रात.
ऑल ओव्हर महाराष्ट्र मित्रांनो लोन चालू आहे, काही टेन्शन नाही.
थोडं सिव्हिल खराब असू द्या, थोडं चांगलं असू द्या, पण सिव्हिल थोडं चांगलं पाहिजे, आपण लोन करून देऊ.
चालेल. तर मित्रांनो, लोनचा काय प्रश्न नाही, तुमचा बरेच प्रश्न असतात, तर लोन तुम्हाला मिळून जाईल, काही प्रॉब्लेम नाही. तर पहिली गाडी कृष्णा सर सीएनजी मध्ये आपल्याला बघायची तर कुठे असणार?
पहिली गाडी आपल्याकडे सीएनजी मध्ये मारुतीची Alto आहे, company fitted C N G petrol आहे. गाडी ग्रे कलर मध्ये, एम एच चौदा मध्ये गाडी. आपल्याकडे सगळ्या एम एच चौदा बाराच भेटेल बघायला तुम्हाला.
हा, हे मित्रांनो हे बघण्यासारखं आहे की जास्त करून मित्रांना पिंपरी चिंचवडमध्ये एम एच बारा, एम एच चौदा गाड्या लागल्या असतात. त्या गाड्या सगळ्या नऊ नव्याण्णव पॉईंट नव्वद नव्याण्णव पर्सेंट आहे ना गाड्या इथं एम एच बारा, एम एच चौदा असतात. तर सर, काय डिटेल असेल अल्टोची?
या गाडीची किंमत फक्त आपण सांगतोय दोन लाख ऐंशी हजार रुपये, company fitted C N G petrol, दोन हजार पंधराची Alto आहे.
हम्म
फक्त दोन लाख ऐंशी हजार रुपये देऊ आपण. याच्यावर लोन सुद्धा होईल दोन सव्वा दोन लाख रुपये.
सीएनजी गाडी दोन लाख ऐंशी हजार.
हा, दोन लाख ऐंशी हजार आणि दोन लोन लाख दोन लाख रुपये लोन हमखास होईल तेव्हा, दोन सव्वा दोन लाख.
आणि आणि काय निगोशिएट याच्यामध्ये होऊन जाईल?
हा, मान सन्मान करून देऊ ना आपण. समोर या, गाडी बघा, ट्रायल मारा, मग यावरला बसा.
नक्की. तर मित्रांनो, आस्किंग प्राइस दोन लाख ऐंशी हजार आहे.
हा,
नक्की सीएनजी गाडी तुम्हाला दोन लाख ऐंशी हजारच्या आस्किंग प्राइस मध्ये मिळेल आणि नक्की मान सन्मान आपल्या ह्या गाडी बरोबर मिळून जाईल. तर ही अल्टो तुम्ही व्हिडिओ मार्फत पूर्ण बघितलीच असेल. पुढची मित्रांनो I ten आलेली आहे. तर I टेनची सर काय डिटेल असेल?
ही I ten आहे, दोन हजार सोळाची गाडी आहे, प्युअर पेट्रोल मध्ये, स्पोर्ट मॉडेल आहे. गाडी एकदम कंडिशन मध्ये आहे. फक्त गाडी रनिंग साठ हजार चाललेलं आहे. गाडी फक्त आपण देतोय तीन लाख पन्नास हजार रुपये मध्ये.
तीन लाख पन्नास हजार मध्ये I टेनची गाडी.
I ten
तर मित्रांनो, I ten
दोन हजार सोळाची गाडी. या गाडीवर लोन सुद्धा होईल अडीच ते तीन लाख रुपये.
तर लोन पण होऊन जाईल आणि दोन हजार सोळाची असल्यामुळे तुम्हाला सगळे काही फीचर्स भेटतील. स्पोर्ट्स मॉडेल असल्यामुळे फोर डोअर पॉवर विंडो भेटेल, इनबिल्ट टेप भेटेल, पॉवर स्टेरिंग, पॉवर विंडो, सगळे काही फीचर्स भेटतील. तर ही I ten पण तुम्ही व्हिडिओ मार्फत बघितली असेल. ही पण गाडी मित्रांनो एम एच बारा मध्येच आहे. तर अं, पुढची गाडी मित्रांनो फॉर्ड फिएस्टा. फॉर्ड फिएस्टा बघायला गेलं तर मित्रांनो, ही पण गाडी एम एच चौदा मध्ये आहे. तर सर, काय डिटेल असतील?
हे दोन हजार तेरा बारा तेराची गाडी आहे, डिझेल मध्ये आहे, सिंगल ओनर मध्ये गाडी. या गाडीची किंमत आपण फक्त सांगतो दोन लाख सत्तर हजार रुपये. एम एच चौदा मध्ये गाडी आपल्याकडे, सगळा एम एच चौदा बाराच भेटणार.
दोन लाख सत्तर हजार मध्ये. आणि डिझेल आपल्या ॲव्हरेज काय ना ॲव्हरेज काय ना आपल्या डिझेल मध्ये?
आणि ओनर पण सिंगल आहे इथं. तिला ॲव्हरेज भेटणार चोवीस पंचवीसचा, बावीसच्या पुढे ॲव्हरेज आहे गाडीला.
तर मित्रांनो, चांगला ॲव्हरेज पण मिळेल डिझेल मध्ये. बावीसच्या पुढे ॲव्हरेज आहे. तर दोन लाख सत्तर हजार मध्ये तुम्हाला फॉर्ड फिएस्टा मिळून जाईल.
फक्त दोन लाख सत्तर हजार रुपये मध्ये.
तर ही गाडी तुम्ही व्हिडिओ मार्फत पूर्ण बघितलीच असेल एम एच चौदाच्या माध्यमातून.
हिच्यावर सुद्धा दोन दोन लाख रुपयाच्या आसपास लोन करून देऊ आपण.
बरोबर. स्विफ्टची डिझेल गाडी. आता मारुतीने डिझेल गाड्या बंद केलेल्या आहेत, तर डिझेल गाड्याचे बरेचसे लोक शोधत असतात आणि नवीन नवीन आत्ताची लेटेस्ट मॉडेल जर चालू आहे ती डिझेल गाडी आहे. कुणाकडं? तर श्री कार्सच्या कृष्णा सरांकडे. तर सर, काय डिटेल्स असतील?
ही Swift आहे, दोन हजार अठराची गाडी आहे, साठ हजार चाललेली आहे, ऑटोमॅटिक आहे, झेड I model आहे. ऑटोमॅटिक झेड I model आहे, अलॉय गाडीला, एअरबॅग्स आहे, सगळा फीचर आहे, बटन स्टार्ट गाडी. या गाडीची किंमत फक्त आपण सांगतोय सव्वा सात लाख रुपये, सात लाख पंचवीस हजार रुपये किंमत सांगतोय. साठ हजार चालली, ओरिजिनल गाडी,
तर बरेचसे मित्र आपले डिझेल गाड्याचे शोधत असतात, तर नक्की तुम्हाला ही गाडी कृष्णा सरांकडे मिळून जाईल आणि ही गाडी तुम्हाला डिझेलमध्ये असल्यामुळे चांगला मायलेज पण मिळेल चांगला.
डिझेल गाडी, डिझेल गाडी. युट्यूबच्या इथं पाहून घ्या तुम्ही, युट्यूबच्या इथं पाहून घ्या गाडीची कंडिशन. गाडी एक नंबर आहे, आत्ता आलेली गाडी आहे एकदम.
बरोबर. तर तर आता लेटेस्ट आलेली गाडी आणि लगेच आपण ही गाडी व्हिडिओ मध्ये टाकलेली आहे आणि ही गाडी पण एम एच बारा मध्येच आहे.
आणि डिझेल शिवाय एम एच बारा मध्ये.
तर बरेचसे मित्र आपले डिझेल गाडीचे शोधत असतात, तर नक्की मित्रांनो, ही गाडी तुम्हाला श्री cars मध्ये मिळून जाईल आणि डिझेल असल्यामुळे चांगला ॲव्हरेज पण मिळेल तुम्हाला गाडीचा. तर ही गाडी पण तुम्ही व्हिडिओ मार्फत पुन्हा बघितली असेल. आता आलाय मित्रांनो रॉकेट में पॉकेट, रॉकेट क्रूज. काय कर डिटेल असेल?
रॉकेट में पॉकेट फक्त चार लाख दहा हजार रुपये मध्ये, सनरूफ मध्ये, ऑटो मध्ये, बटन स्टार्ट गाडी, ऑटो मध्ये, L T Z model top, sunroof मध्ये, फक्त चार डिझेल मध्ये चार लाख दहा हजार रुपये देऊ आपण.
हा, auto मध्ये, डिझेल मध्ये. मायलेज काय देईल?
हा, बावीस वीस अठरा वीस अठरा वीस.
अठरा वीसचा ॲव्हरेज मिळेल मित्रांनो. तर ही होती मित्रांनो शोलेटची क्रूज गाडी. गाडी बघायला गेलं तर मित्रांनो एम एच बारा मध्ये. मित्रांनो, ब- बऱ्याचशा गाड्या म्हणजे ninety nine point nine percent गाड्या एम एच बारा, एम एच चौदाच्या आहेत. म्हणून तुम्ही लवकरच्या लवकर इयर एंडिंग सेल मध्ये तुमच्या येत्या वर्षी नवीन गाडी तुमच्या घरी घेऊन या. तर ही गाडी पण तुम्ही व्हिडिओ मार्फत पूर्ण बघितलीच असेल. पुढे मित्रांनो, हुंडाईची कडक वर्ना आलेली आहे एम एच बारा मध्ये.
तर काय डिटेल असतील वर्णाचे?
ही वर्णा आहे, दोन हजार तेराची आहे, वन पॉईंट सिक्स आहे, फ्लुइडिक आहे. ही दोन हजार तेराची गाडी ही फक्त चार साडेचार चार लाख पन्नास हजार रुपये किंमत सांगतो आपण.
चार लाख पन्नास हजार मध्ये डिझेल गाडी.
Petrol plus C N G.
Petrol bus C N G गाडी. तर सीएनजी आहे मित्रांनो, सीएनजी असल्यामुळे चांगला मायलेज पण मिळेल आणि तुम्हाला मागं डिकी पण भेटेल. तर ही गाडी एम एच बाराची गाडी तुम्ही वर्णा व्हिडिओ मार्फत पूर्ण बघितलीच असेल.
ऑन पेपर सीएनजी आहे, साडेचार लाख रुपयात आपण वर्णा देऊ सीएनजी पेट्रोल.
साडेचार लाख रुपयात वर्णा मिळून जाईल तुम्हाला. तर ही गाडी पण तुम्ही व्हिडिओ मार्फत पूर्ण बघितली असेल, सीएनजी वर्णा गाडी, हुंडाईची वर्णा. पुढे बघायला गेलं तर फियाट लिनिया आलेली आहे. तर लिनिया एक टाइम होता मित्रांनो, लय गाजली होती. तर ह्या गाडी गाडीचा काय डिटेल्स?
हे लेणी आहे, दोन हजार नऊची गाडी आहे, पेट्रोल प्लस सीएनजी आहे. या गाडीची किंमत फक्त एक लाख पस्तीस हजार रुपये सांगतो आपण, त्यात पण मान सन्मान करून देऊ. सिडन गाडी आहे, सीएनजी पेट्रोल गाडी, गाडी एकदम कंडिशन मध्ये आहे, एम एच बारा मध्ये.
सीएनजी मध्ये मायलेज काय देत?
सीएनजी देईल तरी वीस पंचवीसच्या आसपास.
तर मित्रांनो, वीस ते पंचवीसच्या आसपास सीएनजी मध्ये मायलेज आहे याचा.
हा, वीस ते पंचवीसच्या आसपास मायलेज भेटेल. आणि गाडी सिडन गाडी, मोठी गाडी आहे.
आणि सिडान असल्यामुळे तुम्हाला मागे डिकी स्पेस पण चांगली मिळेल. सामान विमान गावी लांब जायचं असेल तर सामान विमान पण बरंचसं राहील तुमच्या गाडीमध्ये.
फक्त एक लाख पस्तीस हजार रुपयात गाडी देणार आपण.
एक लाख पस्तीस हजार मध्ये तुम्हाला फियाटची लिनिया गाडी मिळून जाईल. तर ही गाडी पण तुम्ही व्हिडिओ मार्फत पुन्हा बघितलीच असेल. तर पुढची गाडी मित्रांनो फियाटची पुंटो, दोन दोन फियाटच्या गाड्या आहेत. तर ही फियाट पुंटोची काय डिटेल्स आहे?
ही फॅटची पुंट आहे, दोन हजार नऊची गाडी आहे, डिझेल आहे, पेपर ऑलरेडी चालू आहे हिचे पण आणि त्या तिचे पण. तर ह्या गाडीची किंमत फक्त आपण सांगतो एक लाख पंचवीस हजार, सव्वा लाख रुपयाला.
सव्वा लाख रुपयात मित्रांनो डिझेल गाडी मिळेल. डिझेल असल्यामुळे चांगला मायलेज पण मिळेल.
डिझेल गाडी.
तर
आज दोन हजार नऊ दहाची Swift पण भेटत नाही तुम्हाला त्या रेटला, तर आपण एक पुंटो देऊ तुम्हाला सव्वा लाख रुपयाला.
सव्वा लाखात तुम्हाला पुंटो मिळून जाईल.
बावीस चोवीसचा ॲव्हरेज चांगला डिझेल गाडीला.
तर ही गाडी पण तुम्ही व्हिडिओ मार्फत पूर्ण बघितलीच असाल, फियाटची पुंटो गाडी सव्वा लाखात डिझेल. तर मित्रांनो, व्हिडिओचा थंबनेल आलेला आहे. व्हिडिओचा थंबनेल मध्ये ही गाडी आम्हाला कितीला मिळेल? बाईकच्या रेटमध्ये गाडी पाहिजे.
साठ हजार रुपयाला देऊ साहेब आपण.
साठ हजार रुपयात.
नवीन वर्ष येत आहे, जो पहिला येईन त्याला आपण साठ हजार रुपयाला गाडी देऊ, नाव वगैरे करू.
तर मित्रांनो, श्री कार्सनी थंबनेल फोडलेला आहे. साठ हजार रुपयात गाडी मिळेल.
मॅकविल आहे, चारी पण मॅकविल आहे गाडीला.
मॅकविल आहे चारी आणि एकदम एम एच बारा मारुती असल्यामुळे नो टेन्शन.
एम एच बारा मध्ये गाडी ती पण आणि व्हाईट कलर मध्ये
झेन, मारुती झेन आणि एलपीजी गाडी कंपनी फिटेड आहे.
आणि एलपीजी. कंपनी फिटेड एलपीजी गाडी फक्त.
तर ही गाडी पण तुम्ही पूर्ण व्हिडिओ मार्फत बघितली असेल, Maruti Suzuki झेन गाडी साठ हजार रुपये.
आणि पासिंग केलेली आहे.
तर ही गाडी पण तुम्ही व्हिडिओ मार्फत पूर्ण बघितलीच असेल.
ज्याला शिकायची किंवा काय तर गाडी चालून जाईल.
बरोबर. तर ही गाडी पण तुम्ही व्हिडिओ मार्फत बघितली असेल. बस झालं ना, किती वेळा बोलू व्हिडिओ मार्फत. तर मित्रांनो, पुढची गाडी आलेली आहे होंडा सिटी, एक लो बजेटमध्ये गाडी आहे. तर सर काय डिटेल्स असते?
ही गाडी एकदम बेस्ट प्राइस मध्ये आहे आणि ब्लॅक ब्युटी, आतमधले इंटरनल वगैरे चांगले आहे. एम एच चौदा मध्ये या गाडीची किंमत तुमच्यासाठी आपण एक लाख पंचेचाळीस हजार रुपये देऊ.
एक लाख पंचवीस हजार.
पंचेचाळीस.
एक लाख पंचेचाळीस हजार रुपयात तुम्हाला ही गाडी मिळून जाईल आणि नक्कीच या मान सन्मान तर नक्कीच होऊन जाईल.
मान सन्मान राहणार, फक्त एक लाख पंचेचाळीस हजार मध्ये आपण देऊ गाडी तुम्हाला.
नक्की. तर ही गाडी ही ही गाडी येत्या वर्षी तुमच्या घरी येऊ द्या.
बेस्ट डील देऊ, नवीन वर्षाची नवीन गाडी देऊ.
एम एच बारा, एम एच चौदा, एम एच चौदा मध्ये गाडी आहे. तर ब्लॅक बीस्ट ही होंडा सिटी तुम्ही व्हिडिओ मार्फत पूर्ण बघितलीच असाल. पुढची गाडी मित्रांनो हुंडाईची वर्ना गाडी आलेली आहे एम एच चौदा मध्येच.
तर काय डिटेल असते?
ही पण वारणा देऊ आम्हाला स्वस्त मध्ये तुम्हाला आपण दो फक्त सव्वा चार लाख, चार लाख पंचवीस हजार, डिझेल गाडी, बाराची, सिंगल ओनर मध्ये.
तर चार लाख पंचवीस हजार रुपयात मला ही डिझेल गाडी मिळून जाईल आणि एम एच बारा चौदा मध्ये गाडी आहे.
एम एच बारा मध्ये ती पण गाडी, एम एच चौदा मध्ये.
तर ही गाडी पण तुम्ही व्हिडिओ मार्फत पूर्ण बघितलीच असाल. तर मित्रांनो, पुढची आलेली आहे सँट्रो, Hyundai santro. काय डिटेल असेल?
ही हुंडाईची सँट्रो आहे, दोन हजार अकराची गाडी, एंडची, अकरा बाराची, फक्त एक लाख नव्याण्णव हजार रुपये देऊ. सीएनजी प्लस प्लस पेट्रोल गाडी.
तर मित्रांनो, सीएनजी प्लस पेट्रोल गाडी आहे आणि नक्की मित्रांनो, एक लाख नव्याण्णव हजार मध्ये चौदा मध्ये गाडी आहे.
गाडी एम एच चौदा मध्ये गाडी, सिंगल ओनर मध्ये गाडी, एकदम हॅचबॅक गाडी पाहिजे असेल तर या गाडी एक नंबर आहे.
तर ही पण गाडी तुम्ही व्हिडिओ मार्फत पूर्ण बघितली असेल. हुंडाईची सँट्रो एक लाख नव्याण्णव हजार मध्ये पेट्रोल प्लस सीएनजी गाडी. तर पुढची गाडी मित्रांनो, Hyundai i twenty आलेली आहे एम एच चौदा मध्ये, व्हाईट रंगामध्ये. तर काय डिटेल असेल?
ही हुंडाईची I twenty आहे, व्हाईट मध्ये आहे, सिंगल ओनर मध्ये आहे, डिझेल गाडी, स्पोर्ट आहे, चारही टायर नवीन आहे, फक्त साडेतीन लाख रुपये सांगतोय, त्यात पण मान सन्मान करून देऊ आपण.
डिझेल मध्ये ॲव्हरेज काय मिळेल आपल्याला?
डिझेल मध्ये भेटणार बावीस चोवीस अवरेज भेटेल, Swift अवरेज येईल आपण.
तर नक्की मित्रांनो, वन पॉईंट फोरचं इंजिन आहे आणि तुम्हाला बावीस ते तेवीस ॲव्हरेज मिळून जाईल डिझेलमध्ये.
स्पोर्ट आहे.
तर ही गाडी पण तुम्ही व्हिडिओ मार्फत बघितली असेल. ही पण गाडी एम एच चौदा मध्ये. तर ही होती मित्रांनो हुंडाईची I twenty white रंगामध्ये.
म्हणजे जरा भारी रील्स
तर मित्रांनो, एकदम कडक गाडी Maruti Suzuki Swift blue colour मध्ये. मित्रांनो, एकदम आवडीचा कलर असतो आणि एकदम युनिक कलर आहे. ज्यावेळेस तुम्ही कुठं प्रोग्रामला जाल तर तुम्हाला लांबून लोक ओळखतील असा कलर आहे. तर ब्ल्यू बीस्टचा काय प्राइसिंग असेल याची?
एकदम मस्त गाडी आहे, ब्ल्यू कलर मध्ये, एम एच चौदा मध्ये सिंगल ओनर गाडी, फक्त एक लाख पंच्याहत्तर हजार देऊ तुम्हाला.
Petrol, diesel?
Pure petrol मध्ये पासिंग केलेली गाडी.
बरोबर. तर मित्रांनो, एम एच चौदा मध्ये गाडी आहे आणि एक लाख पंच्याहत्तर हजार मध्ये.
हा, एक लाख पंच्याहत्तर हजार नाव करून देऊ. एम एच चौदा मध्ये गाडी, या समोर समोर या मान सन्मान करून देऊ आपण.
नक्कीच, तर मान सन्मान नक्कीच असं. श्रीकार म्हटलं तर मित्रांनो, मान सन्मान नक्कीच असतो. तर एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये आस्किंग प्राइस आहे, हे लक्षात ठेवा मित्रांनो. तर ही गाडी पण तुम्ही व्हिडिओ मार्फत पूर्ण बघितली असेल. आता पुढे मित्रांनो, डॅटसनची गो गाडी आलेली आहे. तर नक्की सर, काय डिटेल असेल?
ही डॅटसन गो आहे, दोन हजार सोळाची गाडी, ही फक्त दोन लाख पंचवीस हजार रुपये देऊ आपण.
दोन लाख पंचवीस हजार मध्ये डॅटसन गो गाडी मिळेल.
एम एच चौदा मध्ये दोन हजार सोळाची ऑन पेपर सीएनजी, ऐंशी हजार चाललेली गाडी फक्त.
बरोबर. तर ही गाडी पण तुम्ही व्हिडिओ मार्फत बघितली असेल, व्हाईट रंगाची डॅटसन गो गाडी. पुढे मित्रांनो, सगळ्यांच्या आवडती आलेली आहे Maruti Suzuki wagon r. WagonR म्हटलं तर मित्रांनो, एक काळ आहे, आता गाडीने तेवीस चोवीस वर्ष भारतावर राज्य केले. प्रत्येक चार घरं सोडून पाचव्या घरात वॅगनार असते. तर नक्की वॅगनारची काय डिटेल आहे?
कोणच देणार नाही तुम्हाला त्या रेटमध्ये गाडी. आपण फक्त एक लाख दहा हजार रुपयात गाडी देऊ आपण तुम्हाला.
काय बोलताय काय?
एक लाख दहा हजार रुपयात, एलपीजी कंपनी फिटेड, दोन हजार नऊ ची गाडी, वर्ष अजून पासिंग आहे पेपर.
तर मित्रांनो, सात आठ सहा साडेसहा लाख रुपये तुमचे वाचू शकता. नवीन वॅगनारच्या शोधात असाल तर एक लाख दहा हजार मध्ये ही वॅगनार घेऊन जावा.
एक लाख दहा हजार रुपयात फक्त गाडी,
तर ही गाडी पण तुम्ही व्हिडिओ मार्फत पूर्ण बघितली असेल, ब्ल्यू कलरची ब्ल्यू बीस्ट वॅगनार गाडी.
मान सन्मान थोडाच राहणार.
तर ही गाडी पण व्हिडिओ मार्फत तुम्ही बघितली असेल, एक लाख दहा हजार, एक पेटी दहा हजार रुपये.
एक लाख दहा हजार. हा बस.
तर ही गाडी तुम्ही बघितलीच असेल व्हिडिओ मार्फत. तर पुढची मित्रांनो मारुती व्हॅन. आता व्हॅनचे आपल्याकडे बरेचसे कमेंट असतात, व्हॅन आहे का, आणि बरेच ठिकाणी व्हॅन अवेलेबल नसते. तर व्हॅन अवेलेबल केली आहे श्री कार्सनी आणि ती पण एम एच बाराच्या पासिंग मध्ये आणि ती पण व्हीआयपी नंबर म्हणता येईल, वन ट्रिपल थ्री.
चॉईस नंबर मध्ये गाडी आहे. दोन हजार ही दोन हजार नऊ ची गाडी फक्त एक लाख चाळीस हजार रुपये देऊ आपण.
तर ही गाडीचं काय डिटेल असते? एक लाख चाळीस हजार मध्ये Omni, एट सीटर गाडी आहे, सीएनजी पेट्रोल गाडी.
Omni Omni eight seater गाडी, सीएनजी पेट्रोल.
तर ही गाडी पण तुम्ही व्हिडिओ मार्फत पुन्हा बघितली असेल, Maruti Suzuki ओमिनी.
त्यात पण मान सन्मान थोडा करून देऊ. गाडी एक नंबर आहे, एट सीटर गाडी,
तर श्री कार्सनी अवेलेबल करून दिलेली आहे Maruti Suzuki ओमिनी. तर ही गाडी पण तुम्ही व्हिडिओ मार्फत पुन्हा बघितली असेल. पुढे बघायला गेलं तर मित्रांनो व्ही डब्ल्यू ची पोलो आलेली आहे आणि ही पोलो मित्रांनो पेट्रोल का डिझेल आहे?
प्युअर पेट्रोल मध्ये गाडी.
हा, तर काय डिटेल असतील?
या गाडीची किंमत फक्त आपण दोन लाख पंधरा हजार रुपये सांगतोय.
दोन लाख पंधरा हजार मध्ये तुम्हाला पोलो मिळून जाईल. तर ही गाडी पण आणि बघायला गेलं तर मित्रांनो जसं मी म्हटलं नव्याण्णव point nine nine percent M H बारा एम एच चौदा भेटतील.
गाडी एकदम कंडिशन मध्ये आहे. गाडी एम एच चौदा मध्ये.
ही पण एम एच चौदाच आहे. तर ही गाडी पण तुम्ही व्हिडिओ मार्फत पूर्ण बघितली असेल, व्ही डब्ल्यू ची पोलो गाडी. पुढे मित्रांनो बघायला गेलं तर Maruti Suzuki Alto आलेली आहे आणि ही पण एम एच बारा मध्ये आहे. गाडीचा नंबर आहे एम एच बारा L P seven zero five two. तर काय डिटेल असेल?
या गाडीची किंमत फक्त आपण सांगतो दोन लाख ऐंशी हजार. दोन हजार पंधराची गाडी, petrol plus C N G, company fitted आहे आणि एम एच बारा मध्ये ती पण दोन लाख ऐंशी हजार रुपये फक्त.
कंपनी फिटेड सीएनजी आणि प्राइस काय कोट केले? दोन लाख ऐंशी हजार मध्ये तुम्हाला कंपनी फिटेड सीएनजी गाडी मिळून जाईल आणि ही गाडी तुम्हाला मान सन्मान मध्ये पण होऊन जाईल. तर ही गाडी तुम्ही व्हिडिओ मार्फत बघत असेल एम एच बाराच्या पासिंग मध्ये,
पेट्रोल प्लस सीएनजी, दोन हजार पंधराची कंपनी फिटेड, दोन लाख ऐंशी हजार रुपयात गाडी देऊ आपण.
बरोबर. तर ही इयर एंडिंग सेल चालू आहे मित्रांनो, त्यामुळे बऱ्याचशा सीएनजी गाड्या पण श्री cars मध्ये आलेल्या आहेत. तर ही गाडी पण तुम्ही व्हिडिओ मार्फत पुन्हा बघितली असेल. पुढे मित्रांनो सगळ्यांच्या लाडकी आलेली आहे सँट्रो. ही सँट्रो पण मित्रांनो आज बावीस तेवीस वर्ष भारतामध्ये राज्य करते. प्रत्येक चार घर सोडून पाचव्या घरात सँट्रो होती. तर ह्या सँट्रोचे काय डिटेल आहे?
ही सँट्रो झिंग आहे, दोन हजार चारची गाडी आहे, एक वर्षभर पेपर पासिंग आहे अजून गाडीला. ही गाडी आपण फक्त देणार पंच्याऐंशी हजार रुपये. चार टायर नवीन आहे, स्टेपनीचा टायर सुद्धा नवीन आहे, टेल लॅम्प सुद्धा नवीन आहे. गाडीची कंडिशन तुम्ही पाहून घ्या, समोर समोर या, मान सन्मान करून ते आपल्याला गाडी द्यायची आहे. बेस्ट डील देऊ फक्त पंच्याऐंशी हजार मध्ये. गाडी एकदम कडक आहे.
तर ही गाडी पण तुम्ही व्हिडिओ मार्फत बघितली असेल, हुंडाईची सँट्रो गाडी पंच्याऐंशी हजार रुपये श्री कार्सनी कोट केलेली प्राइस आहे. तर ही गाडी पण व्हिडिओ मार्फत पुन्हा बघितली असेल आणि ही गाडी पण एम एच बाराच्या पासिंग मध्ये.
समोर या, मान सन्मान करून देऊ आपण.
तर पुढची मित्रांनो वॅगनार आलेली आहे आणि वॅगनारचा परत ब्ल्यू बीस्ट आलेला आहे. मित्रांनो युनिक कलर म्हटलं तर श्री cars येतात, तर युनिक कलर मध्ये ही एक गाडी आहे वॅगनार. तर काय डिटेल असेल?
ही वॅगनर आहे, दोन हजार नऊ ची गाडी, पेट्रोल प्लस सीएनजी, अजून पासिंग केलेली गाडी आहे. या गाडीची किंमत फक्त आपण सांगतो एक लाख पंचेचाळीस हजार.
एक लाख पंचेचाळीस हजार मध्ये तुम्हाला वॅगनार मिळून जाईल आणि गाडी बघायला गेलं तर एम एच चौदाच्याच पासिंग मध्ये आहे.
एम एच चौदा मध्ये गाडी,
तर ही गाडी पण तुम्ही व्हिडिओ मार्फत पूर्ण बघितली असेल. Maruti Suzuki WagonR blue beast मध्ये एक लाख पंचेचाळीस हजार रुपये पेट्रोल प्लस सीएनजी गाडी,
पेट्रोल प्लस सीएनजी. आजकाल पेट्रोल गाड्यांचा रेट चालू आहे, ते त्या रेटला आपण सीएनजी गाडी देणार एक लाख पंचेचाळीस हजार, ते पण एम एच चौदा मध्ये.
बरोबर. तर सीएनजी गाडी आहे मित्रांनो आणि एम एच चौदा मध्ये गाडी आहे. तर ही गाडी पण तुम्ही व्हिडिओ मार्फत पूर्ण बघितलीच असेल. पुढे मित्रांनो हुंडाईची इऑन आली, आठशे सीसी मध्ये असते, त्यामुळे तुम्हाला ऍव्हरेज पण चांगला मिळेल. तर ही गाडीचं काय डिटेल असेल?
ही गाडी आपण देऊ एकदम बेस्ट प्राइसला देऊन टाकू आणि दोन हजार बाराची गाडी फक्त आपण एक लाख साठ हजार रुपयाला देणार.
एक लाख साठ हजार मध्ये Hyundai Eon.
Eon दोन हजार बाराची गाडी, गाडी एकदम ओरिजिनल गाडी, गाडी कंडिशन मध्ये या तुम्ही, इंजिन बेस्ट आहे.
Eon म्हटलं तर मित्रांनो
साठ हजार चालली गाडी, फक्त आपण देणार ती एक लाख साठ हजार रुपये देणार आपण.
बरोबर. तर ही गाडीमध्ये पण तुम्हाला ऍव्हरेज चांगला मिळेल. आठशे सीसीचं इंजिन असतं, त्यामुळे मायलेज साठी चांगली गाडी आहे,
कुशिंग वगैरे चांगली, इंटेरियर चांगले, टायर सुद्धा नवीन आहे गाडीची.
नवीन आहे. तर ही गाडी पण तुम्ही व्हिडिओ मार्फत पूर्ण बघितलीच असाल.
दोन हजार बाराची गाडी एक लाख साठ हजार रुपये देऊ.
एक लाख साठ हजार गाडी मिळून जाईल. तर ही पुढची गाडी मित्रांनो आलेली आहे Maruti Suzuki Swift डिझेल मध्ये. आता मित्रांनो मारुती डिझेल गाड्या बंद केलेल्या आहेत, त्या आपल्या सगळ्यांना माहिती पडलेल्या आहेत. आणि डिझेल गाड्या मिळण्यासाठी पण जरा प्रॉब्लेम येतो, कारण की सारख्या सारख्या मिळत नाहीत. श्री cars मध्ये आहे डिझेल गाडी आणि ही गाडी आलेली आहे Maruti Suzuki Swift. तर काय डिटेल असेल?
ही Swift आहे, दोन हजार चौदाची गाडी आहे, सिंगल मध्ये गाडी आहे, एम एच एम एच चौदा मध्ये गाडी. गाडीची किंमत फक्त आपण सांगतोय चार लाख एकोणऐंशी हजार रुपये.
चार लाख एकोणऐंशी हजार मध्ये गाडी तुम्हाला मिळून जाईल. आणि ही गाडी एम कधीच आहे? दोन हजार पंधराचा मॉडेल, चौदाची गाडी आहे.
दोन हजार चौदाची गाडी, थोडक्यात चार लाख ऐंशी हजार रुपये आपण किंमत सांगतोय गाडीची. तुम्ही समोर समोर आहे, सिंगल ओनर मध्ये गाडी आहे, एकदम कंडिशन मध्ये, pearl white colour, M H चौदा, ओरिजिनल गाडी आहे. Swift डिझेल मध्ये भेटत नाही, आपल्याकडे गाडी अवेलेबल आहे.
तर ही गाडी पण तुम्ही व्हिडिओ मार्फत बघत असाल. डिझेल मध्ये Maruti Suzuki Swift व्हाईट रंगामध्ये गाडी आहे. ही गाडी पण तुम्ही व्हिडिओ मार्फत पुन्हा बघितलीच असाल.
आपल्याकडे ह्याच्या आधी पण आपण युट्यूब बनवला होता दिवाळीच्या आधी, पण दसऱ्याच्या कमीत कमी आपल्याकडे सतरा ते अठरा Swift होत्या.
बरोबर, हो
आता पण आपल्याकडे कमीत कमी बारा तेरा Swift होत्या, त्यातल्या कमीत कमी चार पाच राहिल्यात न युट्यूब बनवता.
बरोबर,
त्यामुळे आपण युट्यूब बनवलं अजून आपल्याला रिस्पॉन्स वाढतो, त्यामुळे गाडी आहे लवकरात लवकर या गाडी घेऊन घेऊन जावा.
घेऊन जावा. तर ही होती मित्रांनो डिझेल गाडी Maruti Suzuki Swift. परत एकदा आलेली आहे मित्रांनो भारताची लोकप्रिय प्रिय गाडी. प्रत्येक दोन घरं सोडून ही गाडी असते. तर ही गाडीचं काय डिटेल आहे?
ही गाडी आहे दोन हजार नऊची आहे, पेट्रोल प्लस सीएनजी. ही गाडी आपण फक्त देतोय एक लाख एकोणतीस हजार रुपये मध्ये.
तर एक लाख एकोणतीस हजार मित्रांनो प्राइस प्राइसिंग ऐकून तुम्ही परत एकदा परत एकदा व्हिडिओ ह्या बघत असाल तर नक्की मित्रांनो एक लाख एकोणतीस हजार.
एक लाख एकोणतीस हजार पेट्रोल प्लस सीएनजी गाडी, ते पण नाव वगैरे करून देऊ एक लाख एकोणतीस हजार, ते पण एम एच बारा मध्ये.
बरोबर. तर मित्रांनो बघण्यासारखी गोष्ट आहे वॅगनार, तिथं आपण ती बघतीच वॅगनारची एक लाख दहा हजार मध्ये सीएनजी होती, ही एक लाख एकोणतीस हजार मध्ये Alto CNG गाडी. तर ही गाडी पण तुम्ही व्हिडिओ मार्फत बघितली असेल एम एच बाराच्या पासिंग मध्ये. तर ही मरून रंगाची अल्टो आहे सीएनजी मध्ये एक लाख एकोणतीस हजार मध्ये. ही गाडी पण व्हिडिओ मार्फत तुम्ही बघितली असेल. तर पुढची मित्रांनो आलेली आहे Hyundai i twenty. तर काय डिटेल असेल?
हे हुंडाईची I twenty आहे, दोन हजार अकरा बाराची आहे, डिसेंबरची, पेट्रोल प्युअर पेट्रोल मध्ये गाडी, स्पोर्ट मॉडेल आहे. एम एच चौदा मध्ये फक्त आपण गाडी दोन लाख पंचावन्न हजार मध्ये.
तर मित्रांनो दोन लाख पंचावन्न हजार मध्ये गाडी मिळेल तुम्हाला पेट्रोल आणि एम एच चौदाच्या पासिंग मध्ये. आणि मित्रांनो स्पोर्ट्स असल्यामुळे गाडीला four door power window, inbuilt power steering, power window, airbag हे सगळे काही फीचर्स येतात. तर मित्रांनो
गाडी एकदम कंडिशन मध्ये आहे, ग्रे कलर मध्ये गाडी, एम एच चौदा मध्ये दोन लाख पंचावन्न हजार रुपये देणार आपण.
दोन लाख पंचावन्न हजार श्री कारची कोट आहे आणि इयर एंडिंग सेल असल्यामुळे मान सन्मान पण नक्कीच होऊन जाईल. तर ही गाडी पण तुम्ही व्हिडिओ मार्फत पूर्ण बघितलीच असेल. पुढे मित्रांनो आलेली आहे Maruti Suzuki wagon R, M H चौदाच्या पासिंग मध्ये आहे. गाडीचा नंबर पण चांगला आहे सिक्स फोर सेव्हन. तर ही पण मित्रांनो ब्ल्यू बीस्ट मध्ये गाडी आहे. बऱ्याचशा मित्रांनो युनिक कलर मध्ये पण गाड्या असतात श्री cars मध्ये, नक्की व्हिजिट करा. तुमच्या अगर choice unique car unique colours पण तर नक्की युनिक कलर तुम्हाला श्री cars मध्ये मिळून जाईल. तर वॅगनारची डिटेल काय?
ही वॅगनर आहे, दोन हजार दहाची गाडी आहे, के सिरीज इंजिन मध्ये आहे. दोन हजार दहाची गाडी, प्युअर पेट्रोल मध्ये गाडी, फक्त आपण देतो दोन लाख दहा हजार रुपये.
तर दोन लाख दहा हजार मध्ये तुम्हाला के सिरीज इंजन मिळून जाईल आणि ही गाडी तुम्हाला दोन लाख दहा हजार मध्ये मान सन्मान करून नक्की आस्किंग प्राइस आहे दोन हजार दोन लाख दहा हजार. नक्कीच या इयर एंडिंग सेलमुळे तुम्हाला ऑफर पण चांगली मिळून जाईल. तर ही गाडी पण तुम्ही व्हिडिओ मार्फत चांगली बघितलीच असाल. Maruti Suzuki wagon R blue beast मध्ये दोन लाख दहा हजार मध्ये तुम्हाला
फक्त दोन लाख दहा हजार मध्ये. गाडीचे टायर वगैरे कंडिशन चांगले, इंजिन पण कंडिशन मध्ये एकदम.
गाडी मिळून जाईल. आता मित्रांनो, परत एकदा आलेली आहे मारुती Swift dzire, डिझेल मध्ये या गाडी आहे. डिझेलचे बरेचसे अं, मित्र असतात जे शोधत असतात डिझेल गाड्या आणि मिळत नाहीत. तर डिझेल गाडी तुम्हाला मिळेल श्री कार मध्ये. तर डिझायरची डिझेलची काय डिटेल्स आहे?
ही Swift आहे desire, दोन हजार अकराची डिसेंबरची. तर या गाडीची किंमत आहे तीन लाख पंच्याऐंशी हजार मध्ये.
तीन लाख पंच्याऐंशी हजार मध्ये तुम्हाला डिझेल गाडी.
गाडी चॉईस नंबर आहे, एम एच चौदा मध्ये आहे. एम एच चौदा मध्ये गाडी आहे. नंबर पण चॉईस आहे two nine three nine. Single owner मध्ये गाडी, झेड मॉडेल आहे. तिला एअरबॅग आहे, अलॉय व्हील्स आहे, एकदम कंडिशन मध्ये, व्हाईट कलर मध्ये गाडी. फक्त तीन लाख पंच्याऐंशी हजार रुपये देऊ गाडी.
तर मित्रांनो, झेड डी असल्यामुळं गाडीला अं, सगळे झेड डी आहे.
हा, झेड टॉप वेरियंट आहे ना.
झेड डी असल्यामुळं मित्रांनो दोन एअरबॅग मिळतील, स्क्रीन आहे आतमध्ये गाडीला आणि अलॉय व्हील्स वगैरे सगळे काय फीचर्स मिळतील.
एअरबॅग आहे तिला, दोन एअरबॅग आहे. हा. स्क्रीन आहे, स्क्रीन रिव्हर्स कॅमेरा आहे, सर्व सर्व अलॉय व्हील्स आहे, सगळे फ्युचर दिला फक्त चार तीन लाख पंच्याऐंशी हजार मध्ये.
तीन लाख पंच्याऐंशी हजार मध्ये गाडी एम एच चौदाच्या पासिंग मध्ये. तर ही गाडी पण तुम्ही व्हिडिओ मार्फत बघितली असेल, व्हाईट कलरची Swift dzire गाडी आणि एम एच चौदाच्या पासिंग मध्ये. परत एकदा मित्रांनो, ब्लॅक कलर मध्ये स्विफ्ट आलेली आहे, ब्लॅक बीस्ट. तर काय डिटेल असतील?
ही Swift आहे, ब्लॅक ब्युटी आहे, दोन हजार सातची गाडी, सत्तावीस पर्यंत पासिंग केलेली. ही गाडी आपण फक्त देतो एक लाख पासष्ट हजार मध्ये.
एक लाख पासष्ट हजार मध्ये तुम्हाला स्विफ्ट मिळून जाईल. तर ही गाडी पण तुम्ही व्हिडिओ मार्फत बघत असाल.
चारही टायर नवीन आहे. एम एच बारा मध्ये ब्लॅक ब्युटी गाडी, एकदम कंडिशन मध्ये. समोर समोर या, प्राइस देऊ आपण बेस्ट.
ब्लॅक ब्युटी आणि कॉलेजची पोरं मित्रांनो सफेद गाडी घेऊन ब्लॅक कलर मारतो, इथं ऑलरेडी ब्लॅक कलर आहे. तर नक्की मित्रांनो, ही गाडी पण तुम्हाला अवेलेबल झालेली आहे आणि एम एच बारा मध्ये गाडी आहे.
ते पण एम एच बारा मध्ये.
ही गाडी पण तुम्ही व्हिडिओ मार्फत एक लाख पासष्ट हजार मध्ये तुम्हाला गाडी मिळून जाईल.
फक्त एक लाख पासष्ट हजार रुपये देऊ आपण.
तर ही गाडी पण व्हिडिओ मार्फत तुम्ही बघितली असं. पुढची मित्रांनो, परत एकदा आठशे सीसी मध्ये गाडी एम एच बारा मध्ये, व्हाईट कलरची इऑन, काय डिटेल असते?
ही इऑन आहे, दोन हजार बाराची गाडी आहे, सिंगल ओनर मध्ये, फक्त साठ हजार चाललेली. या गाडीची किंमत फक्त आपण दोन लाख पंधरा हजार रुपये सांगतो.
दोन लाख पंधरा हजार मध्ये इऑन आणि आठशे सीसी मध्ये मायलेज किती?
इवान इवान आठशे सीसी आहे, वीस बावीस आवरेज पेट्रोल आणि सिंगल ओनर गाडी आहे. तिच्यावर लोन सुद्धा होईल एक दीड दीडच्या आसपास, दीड दोनच्या आसपास, एक ऐंशी एक सत्तर लोन पण होईल.
तर मित्रांनो, लोनची पण ऑल ओव्हर महाराष्ट्र आपल्या इथं लोन आहे का?
फक्त आपण त्याला फक्त गाडी दोन लाख पंधरा हजार मध्ये.
ऑल ओव्हर महाराष्ट्र?
ऑल महाराष्ट्रात.
तर ऑल ओव्हर महाराष्ट्र लोन होईल अवेलेबल. कधी पण तुम्ही कोल्हापूरवरनं बघा किंवा सांगलीवरनं बघा, तुम्हाला लोन अवेलेबल होऊन जाईल या गाडीवर. तर ही गाडी पण तुम्ही व्हिडिओ मार्फत पूर्ण बघितली असेल. पुढे मित्रांनो, सगळ्यांची लाडकी आलेली आहे I ten गाडी. I ten म्हटलं तर मित्रांनो, कॉम्पॅक्ट हॅचबॅक मध्ये गाडी येते आणि तुम्हाला कुठे ट्रॅफिक वगैरे मध्ये जाय अडकला असाल तरी तुम्ही सरळपणे निघू शकता अशी गाडी आणि हुंडाईची ब्रँड असल्यामुळं नो टेन्शन गाडी. एम एच बाराच्या पासिंग मध्ये काय डिटेल आहे?
ही I ten आहे, दोन हजार बाराची गाडी आहे, सिंगल ओनर मध्ये गाडी, petrol plus C N G on paper आहे आणि गाडी एकदम हॅचबॅक मध्ये गाडी एकदम कंडिशन मध्ये, ग्रे कलर, एम एच बारा मध्ये. या गाडीची किंमत फक्त आपण सांगतो दोन लाख ऐंशी हजार रुपये मध्ये.
तर मित्रांनो, दोन लाख ऐंशी हजार मध्ये तुम्हाला I ten भेटेल, सिंगल ओनर मध्ये.
Single owner मध्ये गाडी, पेट्रोल प्लस सीएनजी.
तर हा, तर ही पण गाडी तुम्ही व्हिडिओ मार्फत बघितली असेल. पेट्रोल प्लस सीएनजी गाडी आहे. सीएनजी असल्यामुळे तुम्हाला मायलेज पण चांगला मिळेल.
तर आपल्याकडे कमीत कमी प्रत्येक युट्यूबला पंधरा ते वीस पंचवीस गाड्या सीएनजी असतात आणि डिझेल पण असतात, पेट्रोल पण असतात.
सीएनजी असतात.
तर ज्यांना पाहिजे असेल तर मागच्या वेळेस नव्हती गाडी आपल्याकडे, आता अवेलेबल झाली. आता आपल्याकडे कमीत कमी अं, दोन ते तीन चार I ten येतात आणि आलेत सुद्धा, आता आताच आहेच I ten, ते पाहून घ्या.
हम्म. बरोबर. तर ही गाडी व्हिडिओ मार्फत तुम्ही बघितली असेल. आणि मित्रांनो, येत्या दोन चार दिवसात गाड्या अजून नवीन येत आहे, तर नक्कीच चक्कर मारा श्री कार्सला. मनातली गाडी तुमच्या घरी घेऊन जाते. ही पण I ten तुम्ही बघितली असेल, पेट्रोल प्लस सीएनजी गाडी. पुढे मित्रांनो, फोर्डची आलेली आहे Ford Figo, एम एच बाराच्या पासिंग मध्ये. काय डिटेल असेल?
ही फोरची Ford Figo आहे. ही गाडी फक्त एक लाख नऊ नव्याण्णव हजार रुपये देणार आपण.
एक लाख नव्याण्णव हजार मध्ये,
हा, डिझेल मध्ये अकराची गाडी आहे ती पण डिझेल.
अकराची.
हा, दोन हजार अकराची गाडी एम एच चौदा मध्ये, एम एच बारा मध्ये गाडी एकदम कंडिशन मध्ये, इंटेरियर वगैरे चांगलं आहे. फक्त एक लाख नव्याण्णव हजार रुपये डिझेल गाडी देणार आपण.
तर नक्की मित्रांनो, एक लाख नव्याण्णव हजार मध्ये तुम्हाला डिझेल गाडी मिळून जाईल, फोर्डची फिगो गाडी. ही पण गाडी तुम्ही व्हिडिओ मार्फत पूर्ण बघितलीच असेल.
फोर्डची फिगो.
तर मित्रांनो, ह्या होता आजचा पूर्ण व्हिडिओ श्री कारचा. बऱ्याचशा गाड्या मित्रांनो, जवळजवळ एक वीस पंचवीस गाड्या सीएनजी, दहा पंधरा गाड्या डिझेल, पंधरा वीस गाड्या पेट्रोल, अशा प्रकारे मित्रांनो एक चाळीस पन्नास गाड्यांचा स्टॉक आज इयर एंडिंग सेल मध्ये आहे. आणि पाईपलाईन मध्ये मित्रांनो बऱ्याचशा गाड्या अजून येणार नाही, येतात दोन चार दिवसात. नक्की तुम्ही श्री कार्स मध्ये भेट द्या. तुमच्या येत्या नवीन वर्षात तुमच्या घरी एक नवीन गाडी उभी राहावी अशी श्री कारची आशा आहे. तशी त्यामुळे तुम्ही श्री कार्स मध्ये या आणि तुमच्या येत्या वर्षी नवीन तुमच्या घरी एक समोर, तुमच्या घरासमोर एक न- हे श्री कार्स मध्ये एक गाडी असू द्या. तर मित्रांनो, बऱ्याचशा गाड्या आहेत आणि सांगितल्याप्रमाणे मित्रांनो, तुम्ही साठ हजारची झेन पण बघितली आणि मित्रांनो Maruti Suzuki Swift व्हाईट रंगामध्ये पण बघितली. अशा बऱ्याचशा सगळ्या मल्टी मिक्स ब्रँडमध्ये गाड्या असतात. आणि सर, जाता जाता इथला जरा ऍड्रेस सांगा की कसं काय यायचं इथं.
हा ऍड्रेस आहे दत्तनगर, थेरगाव, डांगे चौक, आदित्य बिर्ला हॉस्पिटल.
हम्म बरोबर
इकडून आले तर चिंचवड स्टेशनवर आले तर, आणि इकडून पुण्यावरनं किंवा हडपसरवरून आले तर भूमकर चौक, मग डांगे चौक, डांगे चौकात आले तर दत्तनगर bus stop, Padamji paper mill company, तिथं आपल्या श्रीकारच्या नावाने शोरूम आहे.
बरोबर
आपण लोकेशनही देतो आणि कुणाला पाहिजे असेल तर आपण कॅटलॉग पण पाठवतो.
हम्म. बरोबर. तर मित्रांनो, सगळ्या काही सर्व्हिसेस तुम्हाला मिळून जातील आणि वरती नंबर डिस्प्ले होतेच आहे श्री कार्सचा, त्याच्या फोन करा. काही डिटेल असेल तर मागवा, नाही डायरेक्ट तुम्ही श्री कार्समध्ये येऊन तुमच्या मनातली गाडी तुमच्या घरी घेऊन जाऊ शकता. तर ह्या होता आजचा पूर्ण व्हिडिओ. ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अं, कुठली पण गाडी आवडली असेल तर नक्की श्री कार्समध्ये भेट द्या. आणि श्री कार्सचा ऍड्रेस मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेला आहे, नंबर पण तिथे अवेलेबल आहे. तर काय अडचण पडली तर नक्की तुम्ही फोन करू शकता किंवा डायरेक्ट श्री कार्समध्ये येऊ शकता. आणि जवळ जर लँडमार्क बघायला गेलं तर आदित्य बिर्ला हॉस्पिटल आहे, त्याच्या जरा पुढे आल्यावर डांगे चौकाच्या रस्त्याला तर लेफ्टलाच तुम्हाला बघायला लागेल श्री कार्सचं एक मोठं शोरूम आहे, तिथे तुम्हाला गाड्या ह्या सगळ्या मिळून जातील. तर ठीक आहे मित्रांनो, इथंच आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आणि नवीन मित्र बघत असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जुन्या मित्रांना त्यांच्या व्हॉट्सअप, फेसबुक सगळीकडे शेअर करा, जेणेकरून तुमच्या मित्रांना कुठे गाडीचे शोधात असतील तर त्यांना पण मिळू द्या श्री कार्स मध्ये एक टन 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 गाडी एक नवीन चांगली. तर ठीक आहे मित्रांनो, इथं आशा करतो तुम्हाला या व्हिडिओ आवडला असेल आणि इथंच एंडिंग करतो. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.